नमस्कार. वजन कमी करायचं म्हटलं की सगळ्यात मोठा अडथळा येतो तो म्हणजे भूक, बरोबर ना? पण विचार करा, याच भुकेला आपण शत्रू न मानता आपला मित्र बनवला तर? तर आज आपण हेच बघणार आहोत की भुकेवर कंट्रोल मिळवण्याचे सोपे आणि एकदम प्रभावी मार्ग कोणते आहेत. चला तर मग सुरू करूया.
हे बघा, कितीतरी वेळा असं होतं की आपण खूप उत्साहात डाएट सुरू करतो, पण काही दिवसांतच प्रचंड भूक लागते. काहीतरी चटपटीत गोड खाण्याची इच्छा होते आणि आपला सगळा निश्चय कुठल्या कुठे जातो. मग काय, सगळा प्लॅन चौपट आणि हातात येते ती फक्त निराशा. पण खरंच भूक आपली शत्रू आहे का, की आपणच तिला समजून घेण्यात कुठेतरी कमी पडतोय?
हे चक्र आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या ओळखीचं असेल. डाएट सुरू केलं की अचानक जोराची भूक लागते. मग तळलेले पदार्थ, गोड पदार्थ असं काहीतरी खाण्याची जबरदस्त इच्छा होते आणि एकदा का खाल्लं की मग स्वतःवरच प्रचंड राग येतो. पण थांबा, काळजी करू नका, या चक्रातून बाहेर पडण्याचा एक मार्ग नक्की आहे.
चला तर मग या समस्येच्या जरा मुळाशी जाऊया. आपल्याला इतकी भूक लागते तरी का? अनेकदा आपल्याला वाटतं की ही आपल्या इच्छाशक्तीची कमी आहे, पण तसं नाहीये. यामागे अनेक शारीरिक कारणं असतात आणि चांगली गोष्ट काय माहितीये, की ही कारणं समजून घेतली ना, तर त्यावर योग्य उपाय करून आपण यावर सहज नियंत्रण मिळवू शकतो.
तर जास्त भूक लागण्यामागे ही काही सामान्य कारणं आहेत, जसं की पाणी कमी पिणं, झोप पूर्ण न होणं किंवा खूप जास्त टेन्शन घेणं. आपलं शरीर आपल्याला भुकेचे सिग्नल का देतं हे एकदा समजलं ना की आपण स्वतःला दोष देणं थांबवतो आणि योग्य उपाय करायला लागतो. उदाहरणार्थ, अनेकदा जेवण टाळल्यामुळे काय होतं की शरीर घाबरतं आणि मग अचानक खूप जास्त भूक लागते.
ओके, आता आपण एका खूप खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतोय. खरी भूक आणि खोटी भूक यातला फरक ओळखणं. खरी भूक म्हणजे शरीराची गरज आणि खोटी भूक म्हणजे फक्त मनाची इच्छा. हा फरक ओळखायला शिकणं हे वजन कमी करण्याच्या प्रवासात सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि हा फरक ओळखणं खरं तर खूप सोपं आहे. बघा, खरी भूक हळूहळू वाढते आणि ती पोटात जाणवते. साधंसं जेवण जरी समोर आलं तरी ती शांत होते. याच्या अगदी उलट खोटी भूक, ती एकदम अचानक डोक्यात येते, खास करून जेव्हा कंटाळा आलेला असतो किंवा टीव्ही बघत बसलेलो असतो. आणि तेव्हा साधं जेवण नको असतं, तर काहीतरी स्पेसिफिक म्हणजे गोड किंवा तळलेलं असंच काहीतरी खावंसं वाटतं.
त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा भूक लागेल ना, तेव्हा स्वतःला एक सोपा प्रश्न विचारा. मला आत्ता साधं वरण भात भाजी खायला चालेल का? जर याचं उत्तर नाही असं आलं, तर समजून जा की ही खरी भूक नाहीये, ही फक्त एक मानसिक इच्छा आहे. ही ट्रिक खूप भारी आहे, नक्की वापरून बघा.
चला, आता खरी आणि खोटी भूक ओळखायला तर आपण शिकलो. आता या भुकेवर कंट्रोल मिळवण्यासाठी 5 एकदम सोप्या आणि प्रभावी युक्त्या बघूया. या युक्त्या वजन कमी करण्याच्या प्रवासात नक्कीच खूप मदत करतील.
तर हे आहेत ते 5 सोपे उपाय. एक आहे पाण्याची चाचणी, दुसरा म्हणजे सकाळचा नाश्ता कधीही न वगळणं, तिसरं प्रोटीनला प्राधान्य देणं, चौथा म्हणजे लहान आणि नियमित अंतराने जेवण करणं आणि पाचवं रात्रीसाठी स्मार्ट नाश्ता निवडणं. चला, आता एक एक करून हे सगळे उपाय जरा डिटेलमध्ये समजून घेऊया.
तर पहिली आणि सगळ्यात सोपी युक्ती, पाण्याची चाचणी. अनेकदा काय होतं माहितीये, आपलं शरीर तहान आणि भूक यात कन्फ्यूज होतं. म्हणजे लागलेली असते तहान आणि आपल्याला वाटतं भूक लागलीये. म्हणून जेव्हाही भूक लागल्यासारखं वाटेल तेव्हा सगळ्यात आधी एक मोठा ग्लास पाणी प्या आणि फक्त 5 मिनिटं थांबा.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण जवळपास 50% वेळा फक्त पाणी प्यायल्याने ती भूक गायब होते. याचा अर्थ काय की अर्ध्यापेक्षा जास्त वेळा आपल्याला लागलेली भूक ही खरी भूक नसतेच.
आता युक्ती नंबर 2, सकाळचा नाश्ता कधीही म्हणजे कधीही वगळू नका. कारण सकाळचा नाश्ता टाळला की दुपारी एकदम राक्षसी भूक लागते. त्यामुळे प्रोटीन भरपूर असलेला नाश्ता करणं खूप गरजेचं आहे, जसं की अंडी, पोहे, उपमा किंवा डाळीचं धिरडं. यामुळे काय होतं की दिवसभर पोट भरल्यासारखं वाटतं आणि भूक नियंत्रणात राहते.
आणि हा प्रोटीनचा नियम फक्त नाश्त्यापुरता नाही. युक्ती नंबर 3 आहे की प्रत्येक जेवणात प्रोटीनचा समावेश करा. म्हणजे फक्त पोळी भाजी खाण्याऐवजी जेवणात डाळ, उसळ, दही, पनीर किंवा अंडी असं काहीतरी नक्की ठेवा. प्रोटीनमुळे पोट जास्त वेळ भरलेलं राहतं आणि मग सारखं काहीतरी खाण्याची इच्छा होत.
आता चौथी युक्ती, दिवसातून 3 मोठी जेवणं करण्याऐवजी 5 लहान जेवणं घ्या. म्हणजे काय की दर 3 तासांनी काहीतरी आरोग्यदायी खा. कारण जास्त वेळ पोट रिकामं राहिलं ना की रक्तातील साखर कमी होते आणि मग एकदम जोराची भूक लागते. हे टाळण्यासाठी मूठभर शेंगदाणे किंवा एखादं फळ खाणं हा उत्तम पर्याय आहे. ह्यामुळे भूक कायम नियंत्रणात राहते.
आणि पाचवी युक्ती आहे रात्रीच्या भुकेसाठी. जर रात्री उशिरा भूक लागली तर काय खायचं हे खूप महत्त्वाचं आहे. बिस्किटं, तळलेले पदार्थ किंवा मिठाई हे सगळं टाळा. त्याऐवजी कोमट दूध, एखादं सूप किंवा फळ खा. यामुळे भूक पण भागेल आणि वजन वाढायची चिंता पण राहणार नाही.
बरं, आतापर्यंत आपण बोललो ते शारीरिक उपायांबद्दल. पण भूक फक्त पोटातच नसते, ती आपल्या मनात पण असते, बरोबर ना? चला तर मग आता या मानसिक खेळावर, या क्रेविंग्जवर विजय कसा मिळवायचा ते बघूया.
जेव्हा अचानक काहीतरी खाण्याची खूप तीव्र इच्छा होईल ना, तेव्हा या 4 सोप्या गोष्टी करून बघा. 5 वेळा लांब श्वास घ्या, एक ग्लास पाणी प्या, जिथे बसला आहात तिथून उठा आणि जागा बदला किंवा अगदी थोडा वेळ बाहेर चालून या. तुम्ही बघाल काही मिनिटातच ती इच्छा कमी झालेली असेल. ही एक छोटीशी पण खूपच प्रभावी मानसिक युक्ती आहे.
आणि हो, वजन कमी करताना काही सामान्य चुका आहेत ज्या आपण टाळल्याच पाहिजेत. जसं की एकदमच कमी कॅलरी घेणं किंवा उपाशी राहणं किंवा बाजारात मिळणाऱ्या फॅट डाएटच्या मागे लागणं किंवा मग गोळ्या आणि पावडर वापरणं. या सगळ्यामुळे काय होतं, वजन तर कमी होत नाही, उलट भूक आणखी वाढते आणि शरीराचं मेटाबॉलिझम स्लो होतं, जे आरोग्यासाठी अजिबात चांगलं नाही.
आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत आणि इथे आपण भुकेकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलणार आहोत.
भुकेला शत्रू नाही तर आपला मित्र बनवायचा आहे.
आपलं ध्येय भुकेशी लढण्याचं नाहीये, तर तिला समजून घेण्याचं आहे. आणि हेच या सगळ्या बोलण्याचं सार आहे. वजन कमी करणं म्हणजे शरीराला शिक्षा देणं नाही, तर त्याच्या गरजा काय आहेत हे समजून घेणं आणि त्याला योग्य प्रतिसाद देणं आहे.
म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, टिकाऊ वजन कमी करणं म्हणजे तुमच्या शरीराशी लढणं नव्हे, तर त्याला समजून घेणं आहे. योग्य वेळी योग्य आणि पौष्टिक अन्न खाल्लं तर हळूहळू का होईना, पण कायमस्वरूपी वजन नक्कीच कमी होतं. एकदा का तुम्ही भुकेला समजून घेतलं की मग बघा, हा वजन कमी करण्याचा प्रवास किती सोपा आणि आनंददायी होतो.